पपई रिंग स्पॉट व्हायरस हा एक विषाणूजन्य रोग असून या रोगामुळे पपईचे मोठ्या प्रमाणावर नुकसान होत असते. या रोगामुळे पानांवर पिवळसर चट्टे पडतात, शिरा मात्र हिरव्या राहतात, पाने आकसतात व पानाची तसेच झाडाची वाढ खुंटते. पानांच्या देठावर व खोडांच्या कोवळ्या भागावर तेलकट टिपके दिसतात व नवीन पाने पूर्णपणे विकृत होतात. फळधारणा कमी होते किंवा होत नाही. फळे न वाढता वाळून पडतात. फळांवर गोलाकार टिपके पडतात व जास्त प्रमाणात प्रादुर्भाव झाल्यास टिपके जळाल्यासारखे दिसून येतात. साधारणपणे पपईच्या झाडावर पहिली फळधारणा होते व फळांची वाढ होत असते, यावेळी या रोगाचा प्रादुर्भाव दिसून येतो. या रोगाच्या प्रभावी व्यवस्थापनासाठी एकात्मिक पद्धतींचा वापर केला पाहिजे, जसे की रोपांना लवकर संसर्ग टाळण्यासाठी पपईची रोपे नायलॉन जाळीच्या आच्छादनाखाली वाढवली पाहिजेत. संक्रमित झाडे काढून टाकली पाहिजेत. पपई लागवड करण्यापूर्वी शेताभोवती मका, ज्वारी, बाजरी किंवा सोयाबीन यांसारख्या सीमा पिकांची लागवड केली पाहिजे. निवडक कीटकनाशकांचा वापर केला पाहिजे व नत्रयुक्त खतांच्या अतिवापराने या रोगाची तीव्रता वाढते, यासाठी नत्राचा संतुलित वापर केला पाहिजे. पपई पिकाच्या संपूर्ण नियोजनासाठी आजच आपली पपई नोंदवही बुक करा व घरपोच मिळवा. अधिक माहितीसाठी संपर्क क्रमांक 7020197622.